नमस्कार सर्वांना. बांधकाम कामगारामधून आम्हाला ही सेफ्टी किट भेटली. तुम्हाला भेटली का? कमेंट करून नक्की सांगा. या सेफ्टी किट मध्ये कोणकोणत्या वस्तू आलेल्या आहेत आणि या सेफ्टी किट साठी कशा पद्धतीने अर्ज करायचा आपण सर्व जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलला जर पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण बघूया बांधकाम कामगाराकडून ही आम्हाला सेफ्टी किट भेटलेली आहे. बांधकाम कामगाराचा लोगो सुद्धा आहे. तर बघूया या सेफ्टी किट मध्ये काय काय आहे. एक ट्रॅव्हलिंग बॅग आहे, तुम्ही इथं बघू शकता, याला चाक सुद्धा आहेत, ट्रॅव्हलिंग बॅग आहेत. आणि या बॅगेमध्ये कोणकोणतं साहित्य आहे चला आपण एक एक करून बघूया. ही बॅग मी ओपन केलेली आहे. तर सर्वप्रथम या बॅग मध्ये ही मच्छरदाणी आहे, तुम्ही इथं बघू शकता. प्रत्येक वस्तूवर बांधकाम कामगाराचा महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ याचा लोगो तुम्हाला दिसेल. चांगल्या क्वालिटीची उत्तम अशी मच्छरदाणी आहेत, ही आपल्याला कामा येणार आहे मच्छरदाणी. त्याच्यानंतर ही एक सेफ्टी जॅकेट किट आहे. सेफ्टी जॅकेट किट जे बांधकाम कामगार करतात त्यांच्यासाठी सेफ्टी जॅकेट किट आहे. जे कन्स्ट्रक्शन वर्कर आहेत त्यांच्याकडे असं बघितलं असेल ते सुद्धा भेटलेले आहे. त्यानंतर महत्वाचं म्हणजे आपल्याला ह्या दोन बॉटल भेटलेल्या आहे पाण्याच्या, ज्या बॉटल एकदम चांगल्या क्वालिटीच्या स्टीलच्या आहेत आणि एकदम छान प्रकारे बॉटल, अशा दोन बॉटल आलेल्या आहे या किटमध्ये. तर बघा याचं झाकण वगैरे, अशा दोन बॉटल स्टेनलेस स्टीलच्या आहेत. या बॉटल एकदम चांगल्या क्वालिटीच्या अशा ह्या पाण्याच्या दोन बॉटल आपल्याला आलेल्या आहेत या बांधकाम कामगाराच्या किटमध्ये. त्यानंतर हातमोजे आहेत, आपल्याला इथं तुम्ही बघू शकता हातमोजे आलेले आहेत. याच्यामध्ये चांगल्या क्वालिटीचे असे चार हातमोजे आलेले आहेत, इथं हातमोजे आहेत याच्यामध्ये. त्याच्यानंतर मास्क आलेले आहेत, मास्क आहेत आणि काही कानात घालण्यासाठी इयर प्लस आलेले आहे, इयर प्लग्स आलेले आहे, इयर प्लग्स आणि चांगल्या उत्तम क्वालिटीचे असे मास्क आपल्याला या किटमध्ये आलेले आहेत. त्यानंतर इथं हा चष्मा आलेला आहे, चांगल्या उत्तम क्वालिटीचा असा चष्मा आपल्याला याच्यामध्ये व्हाईट चष्मा, जे कन्स्ट्रक्शन काम करतात त्यांच्यासाठी हा व्हाईट मधला असा चष्मा आलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला सेफ्टी गार्ड किट आलेली आहेत. आपण ही किट आपण डोक्यात घालू शकतो. बघा सेफ्टी किट मी तुम्हाला डोक्यात घालून दाखवतो. बघा सेफ्टी किट तुम्हाला दिसत असेल तर ही सेफ्टी किट सुद्धा आपण अशा पद्धतीने घालून आपल्याला ही सेफ्टी किट भेटलेली आहे. त्यानंतर बॅटरी सुद्धा भेटलेली आहे. बघा याच्यामध्ये ही बॅटरी आहेत, चांगल्या उत्तम क्वालिटीची अशी बॅटरी आहेत. आपण बघूया बॅटरीची क्वालिटी आणि मी ओपन करून दाखवतो तुम्हाला. उजूक सौर ऊर्जावर चालणारी बॅटरी आहे. बघा ही सौर प्लेट आहे त्याच्यात आणि हे ही बॅटरी आलेली आहे, त्या बॅटरीवर सुद्धा लोगो आहे. तर ही बॅटरी आपण लावून बघूयात. बघा त्या बॅटरीला पुढून एक टॉर्च आहे आणि इकडून एक टॉर्च आहे, अशा दोन प्रकारच्या टॉर्च आहेत आणि सौर ऊर्जावर चालणारी टॉर्च आहेत. सौर ऊर्जावर इथं चार्जिंग करून तुम्ही टॉर्च वापरू शकतात. बघा एकदम चांगल्या क्वालिटीची अशी टॉर्च आहे, तिला मागून प्लग सुद्धा चार्जिंग करण्यासाठी दिलेला आहे. त्यानंतर आपल्याला टिफिन बॉक्स दिलेला आहे. 1, 2, 3, 4, 4 ताळी हा टिफिन आहे. एकदम चांगल्या क्वालिटीचा टिफिन बॉक्स आहे. तुम्ही इथं बघू शकता, चांगल्या पद्धतीनं चांगल्या क्वालिटीचा उत्तम. त्याच्यावर सुद्धा खालून लोगो आहे इमारत बांधकाम कामगाराचा. तर हा टिफिन भेटलेला आहे. त्याच्यानंतर इथं बुट आहेत, हे जे शूज आहेत तर हे शूज कंपनीत जशा प्रकारे शूज भेटतात तसे शूज आहेत. मी तुम्हाला तेही ओपन करून दाखवतो. बघा, इथं हे शूज भेटलेले आहे आपल्याला. बघा, कातडी शूज आहेत काळ्या ब्लॅक कलरचे. बघा, तर हे शूज भेटलेले आहे आपल्याला एक जोड. ज्या बांधकाम कामगार आहेत त्या बांधकाम कामगाराला हे शूज भेटलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला भेटलेले आहे रोपवे. जे आपल्याला रोपवे घरावर वगैरे जाण्यासाठी लागतं तर ते रोपवेची पूर्ण ही किट आहेत. इथं बघू शकता तुम्ही. तर ही पूर्ण किट एकदम जड आहेत आणि ही पूर्ण किट अशा पद्धतीनं बांधकाम कामगारामध्ये ही आपल्याला सेफ्टी किट आहेत. या सेफ्टी किट मध्ये हे सर्व साहित्य भेटतात. तर या सेफ्टी किटचं ज्या बांधकाम कामगाराची सक्रिय नोंदणी आहेत अशांना बांधकाम कामगाराची सक्रिय नोंदणी असल्यावर तुम्हाला सेफ्टी किटचं ऑनलाईन अप्लाय करता येतो आणि ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर तुमची अपॉइंटमेंटला तुम्हाला ही सेफ्टी किट भेटते. धन्यवाद.